नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. वाईट वेल आल्यास काय करावे? वाईट वेल ही कोणालाही चुकलेली नाही, ती कधी ना कधी सगळ्यांवर येतच असते. त्यामुळे त्या वाईट वेलेला घाबरून जाण्यापेक्षा त्याला सामोरे जा. वेल आयुष्यात कोणासाठीच थांबत नाही. घड्याळाचे काटे परत फिरून त्याच वेळेवर येत नाही. त्यामुळे झालेल्या गोष्टीला आयुष्यात काहीही महत्त्व नाही. तुम्ही जर त्या वेळेचा सदुपयोग केला तर तो चांगला काल आठवणीच्या स्वरूपात तुमच्याजवळ राहतो. त्यामुळे आयुष्यात वेल ही खूप महत्त्वाची अशी गोष्ट आहे. चांगल्या गोष्टीचा काल येण्यासाठी देखील वेळ आली अस आली नसेल असे म्हटले जाते, किंवा एखादा वाईट काल येऊन गेल्यानंतरही वाईट वेल निघून गेली असे म्हटले जाते. वेल चांगली की वाईट हे आपले वागणे आणि आपली चांगली परिस्थिती समजावून सांगत असते. एक, वाईट दिवसात तुमची मजा सगळ्यांनीच घेतली असेल, पण लक्षात ठेवा, चांगले दिवस यायला वेल लागत नाहीत. दोन, आपल्या लोकांना ओळखण्यासाठी चांगली वेल ही आपल्यावर आलेली वाईट वेल असते. तीन, वेलीची किंमत ही पैशापेक्षा जास्त आहे. वेलीची किंमत ही पैशापेक्षा जास्त आहे, कारण गेलेले पैसे आपण कमवू शकतो, पण गेलेली वेल आपल्याला काही केल्या कमवता येत नाही. चार, वेल खूप जखमा देते, म्हणूनच घड्याळात फूल नाही तर काटे असतात. वेल खूप जखमा देते, म्हणूनच घड्याळात फूल नाही तर काटे असतात. पाच, आपलेपणा सर्वच दाखवतात, पण आपले कोण ही आलेली वेलच दाखवते. सहा, नात्याला जपण्यासाठी वेल काढत राहा, नाहीतर जवळच्या माणसांसाठी वेल काढायला जाल आणि ते नातंच राहिलेलं नसेल. वेलेवर झालेल्या गोष्टी ह्या बऱ्या असतात, नाहीतर सगळ्या गोष्टी हातातून निसटून जातात. सात, कितीही पैसा कमवला तरी वेल परत कमवता येत नाही, त्यामुळे वेलेला महत्त्व द्या. आठ, मला वेल नाही असे म्हणणारे कधीही आपली प्रगती करू शकत नाही. मला वेल नाही असे म्हणणारे कधीही आपली प्रगती करू शकत नाही. नऊ, इतरांना वेल द्यायला तर तुम्हाला वेल देणाऱ्या व्यक्ती तुम्हाला मिळतील. दहा, वेल काढण्यासाठी मनापासून इच्छा असावी लागते. अकरा, वेल आहे तर सवड आहे. वेलेला दिले महत्त्व तर आयुष्य होईल सुकर.
बारा. एखादा वेल निघून गेली एखादी वेल निघून गेली की सर्व काही निघून जातं, सर्व काही बिघडून जातं. त्याचा पश्चाताप करूनही काहीही उपयोग नाही. तेरा. वेलेचे काय आहे, आज चांगले आहे, उद्या वाईट आहे, पण ती असते त्यावेळी त्याची किंमत ठेवणे महत्त्वाचे असते. ती असते त्यावेळी त्याची किंमत ठेवणे महत्त्वाचे असते. चौदा. वेलेवरच सगळ्या गोष्टी अवलंबून असतात, पण त्याच्यावर अवलंबून राहण्यापेक्षा त्याचा सदुपयोग करा. पंधरा. तुमच्यावर आलेला वाईट काल तेव्हाच निघून जाईल जेव्हा तुम्ही त्यातून निघण्याचा मार्ग शोधा मार्गच स्वतःच शोधाल. सोळा. वेलेचे मालक तुम्ही होऊ शकत नाही. ती वेलच तुम्हाला तुमच्या मागे नाचवत असते. ती वेलच वेलच तुम्हाला तुमच्या मागे नाचवत असते. सतरा. वेल ही कधीही बोलून दाखवत नाही, तर करून दाखवते. अठरा. एका सेकंदाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा त्या एका सेकंदात काहीतरी वाईट घडते. जेव्हा त्या सेकंदात काहीतरी वाईट घडते. अशा प्रकारे आपण वाईट वेल आल्यास काय करावे हे आपण पाहिलं व वाईट वेल ही कोणालाही चुकलेली नाही, ती कधी ना कधी सगळ्यांवर येतच असते. म्हणून वेलेला घाबरून जाण्यापेक्षा वाईट वेलेला घाबरून जाण्यापेक्षा सामोरं गेले पाहिजे. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.